नागपूर मध्यवर्ती बस स्थानकात बुधवारी दुपारी बॉम्ब सदृश बॉक्स आढळल्यानं खळबळ उडाली ऐन वर्दळीच्या वेळेत हा प्रकार घडल्यानं खळबळ माजली बीडीडीएस पथकाच्या प्राथमिक तपासणीत त्या ज्वालाग्रही पदार्थ असल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे पोलिसांनी सोराबर्डी परिसरात पुढील तपासासाठी संशयित बॉक्स नेला एम एच चाळीस वाय पन्नास सत्त्याण्णव ही बस गडचोरी आघाराची आहे एक फेब्रुवारी रोजी ती नागपुरात आली होती त्यानंतर ती मंगळवारी सावनेरला देखील गेली होती बुधवारी बस मेंटेनन्ससाठी आगारात आली तेव्हा तंत्रज्ञाला संशयास्पद बॉक्स दिसला त्याने तातडीने कंट्रोल रूमला याची माहिती दिली त्यानंतर गणेशपेठ पोलिसांचे पथक आगारात दाखल झालं टिफिन सदृश्य बॉक्सची तपासणी केली असता त्यात बॉम्बमध्ये असणारे काही घटक असल्याची शंका आली त्यानंतर अग्निशमन दल व पोलिसांच्या सुरक्षेत संबंधित बॉक्स तपासणीसाठी नेण्यात आल्याची माहिती उपायुक्त गोरख भांबरे यांनी दिली आज दुपारी गणेशपेठ पोलीस स्टेशन यांना गणेशपेठ बस डेपो यांच्याकडून कॉल प्राप्त झाला की एक गडचिरोडी डेपोची एक गाडी इथे उभी आहे आवारामध्ये आणि त्या गाडीमध्ये एक संशयास्पद त्यांना एक डबा दिसून आला आहे ती माहिती मिळाल्याबरोबर गणेशपेठ पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय मिराशी येथे आले आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आपण इथे आले आपण गाडीचे इन्स्पेक्शन करून पूर्ण एरिया निर्मनुष्य केला आणि त्याच्यानंतर बीडीडीएस ची टीम पण इथे आली होती तर त्या बीडीडीएसच्या तपासणीमध्ये थोडं त्यांना संशयास्पद ती गोष्ट वाढत आहे सध्या ती जो ऑब्जेक्ट होता ते त्यांना ते सुराबर्डी इथे घेऊन गेले गे आहे तिथे पुढची तपासणी त्याची होईल डिटेल मध्ये पूर्ण आणि पुढची तपासणी झाल्यानंतर पूर्ण त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर आपल्याला माहिती गडचिरोली डेपोची बस आहे ती एक तारखेला इथे आपल्या नागपूरमध्ये आलेली होती आणि काल ती सावनेरला पण गेलेली होती आता एक दुपारीच कळ जवळपास दोनच्या सुमारास आपल्याला माहिती दीड वाजता ही माहिती मिळाली आपल्याला डेपोकडूनच ती माहिती मिळाली आणि त्यानंतर आपल्या टीम आणून त्यांनी पूर्ण चेकिंग केली आहे थोडं बीडीएसला त्यात संशयास्पद वाटत आहे त्यामुळे आता आता अधिक तपासणीसाठी ते घेऊन गेले सुराबर्डी एटीसी आहे तिथे त्याची पूर्ण तपासणी होईल तिथे जाऊन ते सुरक्षितता राहील म्हणून तिथे घेऊन गेले तिथं योग्य होणार नाही चेक करणे तर तिथं संपूर्ण चेकिंग झाल्यावर आपल्याला कन्फर्मेशन देतील पुढचं काय त्याच्यामध्ये तर तत्कालीन जे आता ते चालक आहे त्यांची आता आपल्याला विचारपूस करणे बाकी आहे तर कालचे जे चालक होते त्यांना विचारावं लागेल ते आता अवेलेबल नाही आहेत तर काल जे सावनेरला घेऊन गेले होते त्यांना आपल्याला विचारावं लागेल नाही ते आपल्याला चेक करायचं सावनेरचे जे ड्रायव्हर आहे त्यांना आपण बोलावणार आहे तपासणीला तर त्यांना विचारपूस केल्यानंतर ते स्पष्ट होईल आपल्याला